काही दिवसांपूर्वी वंजारवाडी या ठिकाणी जीव मारण्याचा प्रयत्न करणे याचा एक गुन्हा घडला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने 2 दिवसांपूर्वी एक इसमाने एक "आम्ही ठोकत नाही हो, आम्ही तोडतो, आमचा पॅटर्नच वेगळा आहे" अशा प्रकारचं रील तयार करून सरकार नावाचा एक व्हॉट्सअप इंस्टाग्रामचा ग्रुप आहे, त्याच्यावर पोस्ट केली होती, की जेणेकरून पहिला गुन्हा घडलेला असताना चुकीच्या गोष्टीला प्रोत्साहन देणे आणि वेगवेगळं तेढ निर्माण करणे हे आम्हाला लक्षात आल्यामुळे आम्ही आमचे PSI Yuvraj Patil आहेत आणि बन्ने पोलीस आहेत यांना त्याची खातरजमा करायला सांगितले आणि खातरजमा करून त्याच्यावर जो काही रील पोस्ट करणार आहे त्याच्यावर आम्ही BNS 353(2) प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. माझं नागरिकांना आवाहन आहे की कोणाची दहशत दादागिरी खपवून घेतली जाणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. जर अशा प्रकारचं काही आपल्याला निदर्शनास आल्यास, अगदी कोयता गँग असेल, कोणत्याही प्रकारची दहशत दादागिरी करणे, कोणाला पैसे मागणे अशा प्रकारचं आढळून आल्यास तत्काळ आम्हाला कळवा, आपण त्याच्यावर कारवाई करू.